जोश जोश मध्ये करा.
Live चालू आहे, Live
Live चालू आहे हो. या गोष्ट
द्या मॅडम.
चालू चालू.
महाराजा यशवंतराव होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा.
जय मल्हार.
हा जाऊ दे, पुढे जाऊ.
जाऊ पुढे जाऊ.
इकडे ये, समोर आहे इथं, इथे इकडं, इकडे या समोर.
इथं इथं या, इथं
हा या इकडे, अजून माग सरा, या इकडं.
चालू करा, चालू करा.
मंदोदरीला स्वप्नच पडले, सांगे रावणाला बसो. तेव्हा बायाने वटी माझी भरली, माझ्या उश्याला बसो. पंचवटीहून शीतला नेली, तिथंच गेला फसून. अठरा पदे वांडर बघा, जात खात्याची बसून. एक लाख एक लाख नातू, सव्वा लाख पंतू, काही करायचे असून पाणी पाजायला एक बी नव्हता, काही करायचे असून.
रान बघाव मांडले, बघा रान बघा मांडले, हाकव मारी बघा कुणाला, देवा काशी बघा लिंगाला.
बाजूला व बघा या गावाला ते बघा बघा तुळशी झाला. संत बाळू व बघा मामाला चरण त्यांची बघा वंदून. चरण त्यांची व बघा या वंदून जातो बघा माझ्या मार्गाला. यशवंत काव बघा सेनाव यांच्या कार्यक्रमाला किव. यशवंत काव होळकरांचं व त्यांचं बघा गाव वापेव तालुकाच व बघा खेडव जिल्हा बघा पुणे बघा. जन्म बघा तारीख जन्म बघा तारीख तीन बघा डिसेंबर व सतराशे काव त्र्याहत्तर सालाला त्यांचा जन्म बघा झाला व. त्यांचा बघा व बघा मूर्ती व अठ्ठावीस बघा बघा व अठराशे काव अकरा सालाला मध्य प्रदेश भांबुऱ्यात व. होळकर साम्राज्याचे ते बघा महाराज महाराज या बघा होते व. अठराशे काव पाच सालाला मध्ये बघा प्रदेशात व.
ईश्वर व बघा गावात राज्याभिषेक त्यांनी केला व होळकर व मराठी साम्राज्याचा व स्थापना त्यांनी बघा केली या. अरे पहिले महाराज झाले व पहिले महाराज झाले व शिवाजी या महाराजानंतर इंग्रजांचे व धोरण ओळखणारे त्यांची दूरदृष्टी होती व. परत का व बघा त्यांनी पुरात इंग्रजा या बरोबर व युद्ध का त्यांनी व बघा त्यांनी केल्यात ते युद्ध त्यांनी जिंकले. शाहीर यशवंतराव होळकर यांचे गाव वापी, तालुका खेड, जिल्हा पुणे. त्यावेळेला त्यांचा जन्म तीन डिसेंबर सतरा सतराशे त्र्याहत्तर सालाला झाला, तर त्यांचा मृत्यू अठरा ऑक्टोबर अठराशे अकरा सालाला झाला, मध्य प्रदेश भांबुरी येथे. त्यावेळेला त्यांनी होळकर साम्राज्याचे ते महाराजा होते, होळकर साम्राज्याचे ते महाराज होते. त्यांनी होळकर समाज आणि मराठा यांची स्थापना करून शिवाजी महाराजांनंतर त्यांनी इंग्रजांचे धोरण ओळखले आणि इंग्रजांचे धोरण ओळखून त्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि भरतपूर येथे त्यांनी त्यावेळेला त्या इंग्रजाबरोबर युद्ध केले.
हा होय.
त्या ठिकाणी पॅराग्राफ संपला. आणि राहणे मांडर राहणे मांडर कहर राजाने कहर राजाने इंग्रजाया बरोबर युद्ध करू लागले. अठ्ठावीस लढाया त्यांनी बघा जिंकल्या. इंग्रजांना त्यांनी व इंग्रजांना त्यांनी गात या नाव होळकरांचं झालं व इंग्रजांनी बघाव इंग्रजांनी बघाव.
राहिला हरिवता आलं बहेगा नाही व त्यांचा बहेगा गव्हर्नर त्यांचा गव्हर्नर व लॉर्ड बहेगा विलिस लॉर्ड बहेगा विल्सन कल्पहटी केली व त्याची कल्पहटी केली व आता बहेगा बरोबरचे संबंध बदलले. बहेगा इंग्रज इंग्रज बहेगा जानावे जगात हव अंजने आजी के हे म्हणणारे त्यांची बहेगा इब्रत त्यांची बहेगा इब्रत जगा ह्याच्या येशिव येशिव व टांगले होळकर राजाने होळकर राजाने होळकर राजाने इंग्र बहेगा जनाला कलकहता नगरीत कलकहत्या नगरीला त्यांनी बहेगा बघाव युद्ध करू लागले. जय इंडिया कंपनी जय इंडिया कंपनीला त्यांच्या बहेगा मुख्याले मुख्यालयावर त्यांनी बहेगा नष्टभूत करण्याचं ठरवले. बहेगासाठी व सर्व बहेगा राजाला आमंत्रण दिले पण ते बहेगा राजाने येत बहेगा पत्र व येत बहेगा पत्र व इंग्रजांना दिले व इंग्रजांना पतवले. चला या हितल्यावर राजाने व परावे आणि पराक्रम केला या पराक्रम केला या बघा बघाव यशवंत रावाने त्यावर हल्ला व हल्ला त्याने केला या राजा याच्या घरात घरात या जाऊन मानगुट मोडण्याचे मोडण्याचे ठरले. तर बाबा राजांनी त्यावेळेला जे इंग्रज लोक आपणाला ऐकत नाही ही गोष्टी म्हणल्यानंतर त्याने त्यावेळेला कलकत्त्यावर त्याने
हा बर
भा भानपूरमध्ये तोफांचा कारखाना काढला.
हा
त्यानंतर त्याने एक लाख कवायती शिक्षण त्याला सैनिकांना दिले. एक लाख कवायत सैनिक त्यांनी करणारा तो राजा पहिल्यांदा आपल्या देशात झाला.
हा
त्यानंतर त्याने कलकत्त्यावर हल्ला केला आणि इंग्रजांना या भारत देशातून हाकलून लावण्याची त्यांनी योजना केली होती.
होय
त्यासाठी त्यांनी राजाला अर्जवाही केली.
हा
आपल्या देशातील राजांना अर्जवाही केली, परंतु त्या राजाने ते पत्र त्यावेळेला पत्र त्या इंग्रजाला जाऊन दिले. हा इथल्या राजांचा पराक्रम. त्यावेळेला यशवंत होळकरांनी यशवंत होळकरांनी ते पत्र कलकत्ता नगरीवर त्यावर त्यांनी हल्ला करून त्या राजाच्या घरात घुसून त्याचे मानगूट मोडण्याचे त्यांनी ठरवले होते. बोलायाला लागला लागला त्याच्या घरात जाऊन मानगुटे मानगुट मोडण्यात ठरवलं, मानगुट त्याने मोडण्यात ठरवले. आणि पेंढारी आणि पेंढारी बहर अपाट अपाट हे व युद्ध युद्ध त्या हानी केलं व दुर्गा त्या हानी केलं व जगात या ओळख निर्माहानी केली या बती बघाव काशी बघा राजाव भारत या देशाला त्याच्या याला निर्माण निर्माण झाला या निर्माण झाला या सत्तावीस वर्षाचा वर्षाचा असताना अठराशे तीन व तीन बहेगा सालाते इंग्रजांना नाव नामस्तिक केलं. भारत या देशातून त्यांना बघा हाकलाव, त्यांची मोठे बघाव त्यांची मोठे होती व बघा राजा.
दुर्दैवान काही वय चौतीसा या वर्षाला त्यांचे निधन झाले वय. या वाघ आपल्या तण गेला वय. कथा गेली सपून, कथा गेली सपून. राहणे मांडले तुंबया राहणे मांडले छत्रपती किल्ल्याला तालुका तालुक्याच्या बाजूला वारणाच्या काठाला बाजूला या गावाला या गावाला बाजूला या गावाला देवाला काशीलिंग देवाला देवाला तुळशी रायाला वंदून पायाच्या पडून
इकडे इकडे इकडे.
काय काय विचारतो, काय काय करायचं मला काही टायमाला तू काय तर विचारतो आणि आम्ही काय रोज त्यात नसते हो.
काय नाही,
हा
जयंती आपण साजरी करतोय. का जयंती साजरी करतोय ते सांगा. का जयंती साजरी, काय नियोजन केलंय?
काय नियोजन काय नाही, नियोजन काय नुसती साजरी करायची.
हा, तेच सांगायचं दर दरवर्षी आपण जयंती साजरी करतोय.
क्या हो?